मी देशात लोकशाहीचा नंगा नाच पाहिला. मी देशात लोकशाहीचा
असं असं.
देशात लोकशाहीचा नंगा नाच
इकडे इकडे या, इकडे या, इकडे थोडं.
भूमीत मी देशात लोकशाहीचा नंगा नाच पाहिला. महाराष्ट्राच्या भूमीत गोळ्यांचा वर्षाव पाहिला. सह्याद्री माझा ढग कसा रडताना पाहिला. सह्याद्री माझा ढग कसा रडताना पाहिला. मी देशात निवडणुकीत पैशांचा जुगार होताना पाहिला. स्वातंत्र्याचा कळा चिरताना पाहिला. जगण्याच्या परिसीमा त्यांनी हिरावून घेताना पाहिला. माझ्या भारत मातेला कलंक लावताना पाहिला. खरंच मी देशात लोकशाहीचा नंगा नाच पाहिला. महाराष्ट्राच्या भूमीत गोळ्यांचा वर्षाव पाहिला. सह्याद्री माझा ढग कसा रडताना पाहिला. सारे क्षणात घडताना गुंडांचा हैदोस पाहिला. सारे क्षणात घडताना गुंडांचा हैदोस पाहिला. माझ्या संविधानाला रक्ताचा डाग पाहिला. माझ्या संविधानाला रक्ताचा डाग पाहिला. खरंच माझ्या देशात रामराज्यात माणुसकीचा खून होताना पाहिला. माणुसकीचा खून होताना पाहिला. धन्यवाद.